लाडकी बहीण योजना आणि या योजनेच्या संदर्भात एक अर्ज, तो म्हणजे अशा प्रकारचा अर्ज आहे. या अर्जामध्ये सविस्तर काय माहिती दिलेली आहे सर्व सविस्तर सांगणार आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा अर्ज सर्वांसाठी आहे का आणि खास करून सारखाच असेल का आणि नेमका हा अर्ज कशाचा आहे यावर अगदी कमी शब्दामध्ये खात्रीलायक तुम्हाला अपडेट देणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला माहिती आहे नेहमीप्रमाणे व्हिडिओच्या सुरुवातीलाच आपण गोष्टी क्लिअर करीत असतो, तो म्हणजे हा अर्ज ज्या लाडक्या बहिणींची eKYC चुकलेली आहे त्यांच्यासाठी खास करून आहे. परंतु हा अर्ज सर्वांसाठी सारखा असणार आहे का, हा अर्ज सर्व ठिकाणी सध्या उपलब्ध होत आहे का, हा अर्ज अंगणवाडी सेविका देत आहेत का, अशा प्रकारच्या अपडेटवर सरकारकडून काही स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे का, यावर पण तुम्हाला याच व्हिडिओमध्ये अगदी खात्रीलायक माहिती देणार आहे. तत्पूर्वी हा अर्ज कशाच्या संदर्भात आहे तुम्हाला मी परत एकदा सांगतो आहे, ज्या ज्या लाडक्या बहिणींची eKYC चुकली आहे त्याच्या संदर्भात. आता अशा प्रकारचे सोशल मीडियावर वेगवेगळे अर्ज तुम्हाला फिरताना दिसत आहेत आणि त्यामुळे एकंदरीत लाडक्या बहिणींना असं वाटत आहे की आमच्या गावामध्ये, आमच्या तालुक्यामध्ये, आमच्या जिल्ह्यामध्ये तर अशा प्रकारचा अर्ज आम्हाला मिळाला नाही, त्यामुळे आमची जर eKYC जर चुकली असेल तर मग आम्हाला अशा प्रकारचा अर्ज मिळणार का, किंवा आमची जर का eKYC चुकली असेल तर आमच्याकडे कधी eKYCची प्रक्रिया, दुरुस्ती प्रक्रिया सुरू होणार आहे. आता सर्वात पहिली गोष्ट ही समजून घ्यायला पाहिजे की राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी पण सांगितलं की अंगणवाडी सेविकेच्या द्वारे आपली जी eKYC आहे तर त्याची दुरुस्तीची प्रक्रिया म्हणजे एडिटचा ऑप्शन जो आहे तर तो अंगणवाडी सेविकेच्या द्वारे आपल्याला उपलब्ध होणार आहे. मग जर अंगणवाडी सेविकेच्या द्वारे होत असेल तर अशा प्रकारचा अर्ज अंगणवाडी सेविका भरून घेत आहेत का, हाच प्रश्न प्रचंड लाभार्थ्यांना पडलेला आहे आणि त्याबद्दलच या व्हिडिओमध्ये बोलणार आहे. मूळ मुद्दा आहे की बघा ह्या अर्जावर काय गोष्टी लिहिलेल्या आहेत, याच्यावर लिहिलेलं आहे महिला बालविकास अधिकारी म्हणजे प्रति, आणि इथे एक जिल्हा पण दिलेला आहे बघा त्यांनी इथे. म्हणजे बघा आता हे खरं तर तुम्हाला दाखवण्यामागचा हाच उद्देश आहे की तुम्हाला क्लिअर असावं की नेमका हा अर्ज सर्व ठिकाणी आहे. बघा संपूर्ण अर्ज आहे बरोबर, तर हा अर्ज जे सर्व ठिकाणी सारखाच आहे का, तर उत्तर आहे नाही. पहिल्यांदाच सांगतोय सर्व ठिकाणी हा सारखा नसणार. मग हा अर्ज कोणी बनवला तर तिथल्या लोकल अथॉरिटीने बनवलेला असू शकतो. काही काही ठिकाणी सोशल मीडियाला अशा प्रकारचे अर्ज पण फिरताना दिसत आहेत, पण अशा प्रकारची अर्ज सोडल्याची किंवा अशा प्रकारचे अर्ज उपलब्ध करून दिल्याची शासनाकडून कोणत्याही प्रकारची जे स्पष्टीकरण किंवा माहिती पुढे आलेली नाही. या संदर्भात माझ्यामते परत एक GR निघू शकतो. पूर्वी बघा एडिटचा ऑप्शन आला होता, त्यावेळेस एक GR आला होता आणि त्याच्यानंतर मग जे आहे eKYC सुरू झाली होती एडिटच्यासाठी, तुम्हाला माहीत असेल ते. तर त्याचप्रमाणे अजून एक GR जे आहे अंगणवाडी सेविकेला हे काम नेमून देण्याच्या संदर्भात येऊ शकतो. आणि जर समजा इन केस काही परिस्थितीमध्ये जर GR नाही आला, माझ्यामते तर GR येईल, पण जर नाही आला तर तुम्हाला अशा प्रकारचे अर्ज सर्व ठिकाणी उपलब्ध होत आहेत का आणि कोण उपलब्ध करून देत आहे त्यावर पण मी बोलणारच आहे. पण तुर्तास तरी सर्व ठिकाणी अशा प्रकारचे अर्ज उपलब्ध होत आहेत का, उत्तर आहे नाही.
आणि KYCची दुरुस्ती प्रक्रिया चालू झाली आहे का खात्रीलायक अपडेट? तर उत्तर आहे नाही. मग या अर्जामध्ये काय म्हणजे साम्यता आहे? तर हा अर्ज तिथल्या जी काही एखादे व्यक्ती आहे तर तो टाईप करू शकतो. असं नाही की हा अर्ज सरकारने दिलेला आहे सर्व ठिकाणी, कारण याच्यावर तर जिल्हा पण लिहिलेला आहे, वेगवेगळे जिल्हे असू शकतात, वेगवेगळे तालुके असतात लिहिलेले, कारण टायपिंग केलेला हा अर्ज आहे. आणि याच्यामध्ये काय लिहिलेलं आहे की अर्जदार विषय लाडकी बहीण योजना चालू करण्याबाबत, आता हे यांनी स्वतः टाईप केलेलं आहे. त्यानंतर महोदय पुढे लिहिलेलं आहे की मी अर्ज करते, तुमचं व्यक्तीचं नाव, कुठल्या आहात, राहणार, जिल्हा वगैरे आणि तुमचा आधार क्रमांक टाकायचा आहे. आणि त्यांनी सांगितलं आहे की KYCमध्ये जी दुरुस्ती झाली होती, बघा इथे लिहिलेलं आहे त्यांनी स्पष्टपणे, सर्व अर्ज वाचून दाखवत नाही तुम्हाला. याच्यामध्ये लिहिलेलं आहे बघा की शासकीय कर्मचारी नाही आणि नसून देखील माझ्याकडनं पर्याय जे आहे चुकीचा निवडण्यात आलेला आहे, तर त्यामुळे आणि एकंदरीत बाकी पण बाबी आहेत, जसं की बघा माझ्याकडे चार चाकी नाही आहे, माझं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी आहे कुटुंबाचं, तर वगैरे वगैरे बाबी पण आहे. परंतु जर शासकीय नोकर किंवा पेन्शनर घरात असल्याचा ऑप्शन चुकीच्या पद्धतीने निवडला असेल, आमचा लाभ थांबला असेल तर आमचा लाभ परत सुरू करावा, अशा प्रकारच्या बाबी या अर्जामध्ये दिलेल्या आहेत. आणि सोबत काही कागदपत्रे पण त्यांनी सांगितलेले आहेत या अर्जामध्ये बरं का. तर आधार कार्डची झेरॉक्स किंवा इतर कागदपत्रे कोणती लागणार यावर पण अजून स्पष्टीकरण आलेलं नाही. सर्व ठिकाणी अशा प्रकारचे अर्ज सुरू झालेले नाही. त्यामुळे सर्वांना एक विनंती आहे की तुम्ही काही काळजी करू नका. सर मला हा अर्ज मिळाला नाही, याची आम्हाला झेरॉक्स द्या, तर याची झेरॉक्स वगैरे मारायची गरज नाही आहे. कदाचित विना अर्जाची पण तुमची KYC होऊ शकते आणि कुठे कुठे अर्ज भरून घेतल्या जाऊ शकतात. परंतु सध्या तरी अंगणवाडी सेविकेला वरून सूचना आलेल्या नाहीत. सोशल मीडियाला किती जरी मेसेज फिरत असतील तरी कोणीही चिंता करू नका, त्यावर मी सविस्तर तुम्हाला अपडेट देईल. त्यामुळे कोणीही चिंता करायची सध्या तरी गरज नाही. आता तुम्ही म्हणाल की किती दिवस आपल्याला वाट पाहावी लागेल, तर माझ्या मते या आठवड्यामध्ये आपल्याला eKYC दुरुस्तीच्या संदर्भात सरकाराकडून जे आहे हालचाली होताना दिसतील आणि जेव्हा अंगणवाडी सेविका प्रत्यक्षपणे eKYCची दुरुस्ती प्रक्रिया सुरू करतील, सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर खात्रीलायक तुम्हाला अपडेट देण्यात येईल. त्यामुळे ह्या अर्जामुळे तुर्तास तरी कोणी गोंधळून जाण्याची आवश्यकता नाही. प्रचंड लाडक्या बहिणी विचारत होत्या, सर जो अर्ज फिरत आहे शिफारस पत्र तर ते कशाचं आहे वगैरे वगैरे, त्याच्यावर लिहिलेलं आहे वगैरे वगैरे. तर मी परत सांगतो आहे, हे लोकल म्हणजे तिथल्या एखाद्या व्यक्तीने, तिथल्या संबंधित एखाद्या कर्मचाऱ्याने हे टाईप केलेलं असू शकतं. तर त्यामुळे कोणी सध्या चिंता करायची आवश्यकता नाही. सर्व ठिकाणी eKYC दुरुस्ती सुरू झालेली नाही. आणि त्यापेक्षा महत्त्वाची बाब म्हणजे अंगणवाडी सेविकेकडनं तुर्तास सध्या तरी eKYC सुरू झालेली नाही आणि जेव्हा सुरू होईल तेव्हा परत आपल्या चॅनलवर तुम्हाला खात्रीलायक अपडेट देण्यात येईल. तुर्तास तरी या शिफारस पत्राद्वारे किंवा या अर्जाद्वारे ज्या बाबी मांडलेल्या आहेत, ज्या बाबी दाखवल्या जात आहेत, तर त्यावर सध्या तरी कोणीही संभ्रमात पडू नये.
जेव्हा कधी पण याच्यावर आता या आठवड्यामध्ये जेव्हा पण खात्रीलायक अपडेट येईल तेव्हा आपल्या चॅनलवर सर्वात अगोदर ती तुम्हाला अपडेट देण्यात येईल. त्यामुळे माझ्या मते या अर्जाबद्दल किंवा या शिफारस पत्राबद्दलचे सर्व तुमच्या मनामधले किंवा ई केवायसी प्रक्रिया खरंच चालू झाली आहे का दुरुस्ती, तर उत्तर आहे नाही झालेली सध्या चालू. त्यामुळे कोणीही चिंता करू नका. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल बघा तर व्हिडिओच्या खाली नेहमीप्रमाणे विचारा. धन्यवाद.